नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मिरचीचा ठेचा तर तुम्ही खातच असाल, पण आज मी घेऊन आले आहे झणझणीत चटपटीत असा कच्च्या कैरीचा ठेचा ही रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कच्ची कैरी घेतली आहे, अर्धा वाटी शेंगदाणे, सात ते आठ हिरव्या मिरच्या, पाच ते सहा पाकळ्या लसूण, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. आपण इथे कच्ची कैरी ती सोलून घेऊ. आता कैरीचे आपण आता तुकडे करून घेऊ. कैरीचे असे तुकडे करून घ्यायचे बारीक. आता आपण मिरची कापून घेऊ. इकडे मी तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल घालून घेऊ. तेल आपलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता जिरं घालून घेऊ. मग शेंगदाणे घालून घेऊ. शेंगदाणे दोन ते तीन मिनटं परतून घ्या. शेंगदाणे आपले भाजले आहेत, आपण आता त्याच्यामध्ये लसूण घालून घेऊ. लसूण पण दोन ते तीन मिनटं परतवून घ्या. आता आपण त्याच्यामध्ये मिरची घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये कैरी घालून घेऊ. ही पण एक ते दोन मिनटं परतवून घ्या. चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपण हे ठेचून घेऊ. आपला कैरीचा ठेचा तयार झालेला आहे.
माझी ही झणझणीत चटपटीत कच्च्या कैरीचा ठेचा ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.